आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळून कोणाला आमदार झालं कोणी त्यांच्या लेकरात आमच्या लेकरात काय त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर आयुष्यात मग नेत्याने काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही करत नेत्याने काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडलेच नाही ना आमचं आरक्षण ओबीसी ते मान्य करा तुम्ही गॅजेट येत आमचे तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचा सन सातारा संस्थांचा असण बॉम्बे गव्हर्नमेंटचा असण चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि दियान, कुणबी आणि मराठा एकच आहे दोन हजारच्या चार देशी दे जे अरे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बरं तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळं धनगर बांधवांना पण कळतय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे एनटी विजेंटीचा तुम्ही कमून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय मी विनाकारण कशामुळे तुम्ही भांडा करत घेता तुमचं नमचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडणिकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत जात नाही तुम्ही का बळत वाटत जाता देणं नाही देणं नाही मग त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठ्यां तरी किती करायचं मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार हा नादात पडायचं नाही सत्ता आलीन लय बहुमताने मताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करीन ना त्यान हे करीन ते करीन मराठ्या पुढे कोणतीही सत्ता टिकू शकत नाही ते शांत आहेत तोवर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं कोणाच्या बापाला भेट नसतील सरकारनं फरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही हा त्याचपेक्षा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिनेही गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले मग मस्तीत यायचं नाही आणि या ठेवून करायचं नाही मस्ती मराठ्यान पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो मी टिकून देणार नाही लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावून न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही आज बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाज आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जातात समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उगाच उग काहीच गरज नाही त्यांचं काहीच वाकड नाही कुठं वर्षानुवर्ष नाही काहीच वाकडं नाही बर ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कशाला विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सतत दोन तीन जातीने नाही पलटी लिस्ट हे सत्य आहे बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे सरकार स्थापन होणार ते काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिथे सरच करते मग त्यांनी याला मोर मौरदेव उपोषण करून मग सरकार स्थापन करू या निवडणुकीची तारीख तशीच लांबी होती पुढे त्यामुळे त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचं काय आता कशा शपथ घेतात का काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लाडणार आहे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळवून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात का आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहे आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार आहेत नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ती सत्यत बसलेलीच नाहीत त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्याला नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचुऱ्याला धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय आ फुकट ना मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणाच बोललं अकरा आयुष्याचा प्रश्न आहे कारण रोजपोर नौकऱ्याला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू